नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. बघा, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे फिक्स तारीख कधी तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. काय त्यांनी माहिती दिलेली आहे त्याची माहिती ह्यामध्ये तुम्हाला कळणार आहे. कधी तुमच्या अकाउंटमध्ये जे काही पैसे आहेत ते जमा होऊ शकतात, किती पैसे एकत्रित येणार आहेत त्याची देखील माहिती या ठिकाणी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करून टाका आणि लगेच चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितली फिक्स तारीख, या दिवशी तुमच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी पैसे येणार आहेत त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींना पहिला हप्ता कधी आणि किती, देवेंद्र फडणवीसांनी सांगितली फायनल तारीख. तर बघा, फायनल तारीख या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितले. बघू शकता ABP माझाची बातमी या ठिकाणी आहे 17 जुलैची. तर बघा, अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. त्यानंतर या योजनेचा राज्यभर गवगवा आणि चर्चा सुरू आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, विशेष म्हणजे योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झालेली असून लाखो महिला भगिनींनी आपले ऑनलाईन अर्जही दाखल केलेले आहेत. तुम्ही देखील ऑनलाईन अर्ज दाखल केलेला आहे का? जर केलेला असेल तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये येस लिहून पाठवायचे आहे. ज्यांनी ज्यांनी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे त्यांनी त्यांनी येस लिहून पाठवा. आपले ऑनलाईन अर्जही दाखल केलेले आहेत, तर विविध जिल्ह्यात ऑफलाईनही अर्ज दाखल केले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर शासनाकडून ही योजना अधिक सुलभ करण्यात येत असून तांत्रिक अडचणीही दूर केल्या जात आहेत. त्यामुळेच नारी शक्ती दूत ॲपवरूनही अर्ज सहजपणे भरणे शक्य होत आहे. त्यातच रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर योजनेचा पहिला हप्ता महिला भगिनींच्या खात्यात जमा होईल अशी माहितीही राज्यकर्त्यांनी दिली. आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही फायनल तारीख सांगितले. तर बघा, फायनल तारीख देखील सांगितली गेलेली आहे. फायनल तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपुरात आज विठ्ठल रुक्मिणीची शासकीय पूजा केली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता कधी दिला जाणार यावर भाष्य करताना 15 ऑगस्टची तारीख सांगितली. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही रक्षाबंधनाची भेट म्हणून लाडक्या बहिणींना योजनेतील हप्त्याची रक्कम दिली जाईल असे स्पष्ट केले. आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता महिला भगिनींना कधी मिळणार या संदर्भात माहिती दिली. गडचिरोलीतील एका कार्यक्रमानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबाबत स्पष्ट सांगितले. बघा, आमचा हा प्रयत्न आहे की 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट म्हणजे रक्षाबंधनाच्या निमित्ताने या योजनेचा पहिला टप्पा किंवा पहिला हप्ता जमा होईल. त्यासाठी आम्ही निधी देणार आहोत. त्यामध्ये 2 महिन्यांचा हप्ता देण्यात येणार आहे. बघा, प्रत्येक भगिनीला या ठिकाणी 3000 रुपये मिळणार आहेत. 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट या 4 दिवसांच्या दरम्यानमध्ये तुमच्या अकाउंटवर पैसे जमा व्हायला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. ठीक आहे, 3000 रुपये थेट बँक खात्यात जमा होतील. मात्र जरी हा निधी 15 तारखेला देणार असलो तरीही आम्ही यापूर्वीच घोषणा केली की 31 ऑगस्टपर्यंत ज्यांचे अर्ज येतील ते अर्ज जुलै महिन्यातच आले असं समजलं जाईल. तसेच त्यांनाही त्यांच्या पुढच्या महिन्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे देणार आहोत, त्यामुळे नुकसान कोणाचेच होणार नाही असेही फडणवीस यांनी सांगितले. बघा, ज्यांचा 31 ऑगस्टपर्यंत जर आपण पकडलं तर बघा 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट दरम्यान पैसे जमा होतील. जर समजा तुमचा जो काही अर्ज आहे तो 20 ऑगस्टपासून ते 31 ऑगस्टच्या दरम्यानमध्ये जरी जमा झाला तरी देखील तुम्हाला पुढचा जो काही महिना असेल सप्टेंबर महिन्याच्या 15 तारखेला हे दोन्ही महिन्याचे पैसे आणि सप्टेंबरचे असे एकूण 4500 रुपये तुम्हाला तुमच्या अकाउंटवर मिळतील. अशा पद्धतीची माहिती देखील या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. तर अशा पद्धतीची आनंदाची बातमी या ठिकाणी होती. स्वतः फायनल तारीख या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितली. तर संपूर्ण माहिती पाहू शकता, 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट दरम्यान तुमच्या अकाउंटला या ठिकाणी पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांनी लाईक करून टाका, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.